हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आज पाहणार आहोत इथं पावटा वांगा रस्सा भाजी आणि भाकरी आणि भात.
भात आहे इथं, भाकरी आहे इथं.
तर अशी आहे आजची भाजी.
चला या तुम्ही पण जेवायला.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी गावाला गेली होती, येताना मस्त अशा पावट्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि वांगी आणली होती मस्त हिरवीगार. त्या मावशींनी मला घरी आणून दिली होती. ताजी ताजी भाजी होती. म्हटलं चला बनवूया. नंतर एकदा शिळी झाली की तिची चव जाते, म्हणूनच बनवायला घेतली. तर वांगी कट करून घेतली आणि या पावट्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मी सोलून घेतलेल्या आहेत. आता त्यांना सुरुवातीला थोडं भाजून घ्यायच्या असतात, म्हणजे थोडीशी चव जी असते ती चांगली येते किंवा काही किडा वगैरे असेल तर ते सगळं नष्ट होईल. तर त्यासाठी हे थोडंसं असं परतून घ्यायचं असतं. तिचा जो उग्र वास आहे तोही जातो असं म्हणतात. तर हे थोडंसं असं भाजून घ्यायचं एखाद दोन मिनटं. थोडंसं स्पॉट्स आले म्हणजे थोडेसे डाग आले की काढून घ्यायचं त्या शेंगा पावट्याच्या आणि मग आपण भाजी बनवायला घेणार आहोत. आता इथं पाहू शकता मी असं परतून घेते. दोन मिनटंच करायचं, जास्त करायची गरज पडत नाही. त्या शेंगा अशा हलक्या अशा आपल्याला त्याचा जो उग्र वास आहे तो जाईची वाट पाहायची आहे. एक दोन मिनटात लगेच जाईल ते. नंतर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आजच्या भाजीला मी वाटण वगैरे बनवणार नाही आहे, तर सातारा पद्धतीने जसं बनवतात त्याच पद्धतीचं कालवण मी आज बनवणार आहे. तर सातारकर जास्त सपोर्ट करा मला आजच्या ह्या रेसिपीला. तर आता मी ह्या पावट्याच्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत, एका भांड्यात काढून घेतल्या, कढई ठेवून घेतली, तेल टाकले, जिरं मोहरी आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. चांगलं तडतडू द्यायचं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आजची भाजी आपली लसूण आणि टोमॅटो याच्यावरतीच बनणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट, या तीन गोष्टी याच्यामध्ये मेन आहेत. तर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता टोमॅटो लवकर शिजावा त्यासाठी तुम्हाला तर माहितीच आहे, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे तो लवकर गळतो आणि लवकर मऊ होतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि आता जगभरातले मसाले टाकायचे आहेत. आता तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. मी इथं हळद टाकलेली आहे, आपलं लाल तिखट टाकलेलं आहे, गरम मसाला होता आणि सब्जी मसाला, असे दोन तीन मसाले जे काही होते अवेलेबल ते इथं मी टाकलेले आहेत. आता परतून घ्यायचं हे व्यवस्थित असं. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची. आता कोथिंबीर ऑप्शनल आहे, माझ्याकडे जास्त प्रमाणात होती ती कट केलेली म्हणून मी इथं वापरलेली आहे. आता ही वांगी जी आपण कट केलेली आहे ती टाकून घ्यायची आहेत आणि त्याच्या जोडीला आपण ज्या पावट्याच्या शेंगासुद्धा धुवून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा इथं ॲड करायच्या आहेत आणि हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि न विसरता मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा वरतून अशी भरभरून कोथिंबीर टाकायची आहे. मस्त अप्रतिम अशी ही चवीला आमटी खरंच खूप छान लागते. फक्त पावट्याची सुद्धा बनवू शकता, मला पावट्याचीच आवडते पण वांगीसुद्धा ताजी होती त्याच्यामुळे मी दोघांचं मिळून केलेलं आहे. पण चव अप्रतिम होती, खरंच खूप सुंदर लागत होतं. प्रांजलला सुद्धा खूप जास्त आवडली होती ही भाजी, आवडीनं खाल्लं तिने. आम्ही तर कालवणच म्हणतो खरं तर.
तुम्ही काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा. आता बघा मीठ टाकून घेतलं आहे. आता परतून घ्यायचं आणि पाणी टाकायचं आहे. आता किती पातळ हवं आहे त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता, पण कुकरमध्ये थोडीशी चव वेगळी लागते म्हणून म्हटलं कढईतच शिजवावं. तर आता हे एक सात ते आठ मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते शिजलं जाईल. आता पाहू शकता मी झाकण ठेवलेलं आहे. सात ते आठ मिनटानंतर एक दोन वेळा चेक करायचं. पाहू शकता मस्त आपले इथं कालवण तयार झालेलं आहे. मी ताटसुद्धा बनवलेलं आहे. तर पाहू शकता मस्त आपलं इथं चवदार असं कालवण. गावच्या वांगी कशी चवीला फार असतात सुंदर, त्याच्यामुळे बघू शकता आपलं हे जेवणाचं ताट. तर या तुम्ही पण जेवायला आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.